नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर 18 नोव्हेंबर ची खुशखबर, सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे संदर्भात सरकारने केले नियम स्पष्ट. सरकारने कोणते नियम स्पष्ट केले? हे नियम कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू आहेत? कर्मचाऱ्यांना फायदा होणार की तोटा होणार आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन आणि ग्रॅज्युएटी बद्दल सर्वात मोठी बातमी, सरकारने नियम केले स्पष्ट. सरकारने कोणते नियम स्पष्ट केले या संदर्भात माहिती जाणून घेऊया. केंद्र सरकारने अलीकडेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना सक्तीच्या निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शन आणि ग्रॅज्युएटी लाभाबाबत महत्त्वाचे स्पष्टीकरण जारी केले आहे. ही मार्गदर्शक तत्त्वे केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021च्या नियम 44 अंतर्गत जारी करण्यात आलेल्या कार्यालयीन निवेदनात स्पष्ट केले आहेत. सरकारच्या मते कर्मचाऱ्यांना उपलब्ध असलेली सर्व फायदे त्यांच्या एकूण सेवे कालावधीवर अवलंबून असतील आणि सक्षम अधिकाऱ्यांच्या मान्यतेवर अवलंबून असतील. पेन्शन नियमच्या संदर्भामध्ये सरकारने असे स्पष्ट म्हटले आहे की 10 वर्षे किंवा त्याहून अधिक सेवा पात्र पूर्ण केल्यानंतर सक्तीने निवृत्ती होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना सक्तीच्या निवृत्तीनंतर पेन्शन मिळेल. हे पेन्शन निवृत्ती वेतनाचा एक भाग असेल व त्याची टक्केवारी सक्षम अधिकारी निश्चित करेल आणि म्हणून अंतिम पेन्शन रक्कम त्यांच्या सेवेच्या लांबी आणि मजूर संबंधित आधारित निश्चित केली जाईल. आणि 10 वर्षे सेवा पूर्ण पूर्वी सक्तीने निवृत्त केल्यास कर्मचाऱ्यांना पेन्शन ऐवजी फक्त ग्रॅज्युएटी मिळेल. ही ग्रॅज्युएटी देखील निवृत्त वेतन सेवा ग्रॅज्युएटी टक्केवारीची असेल आणि सक्षम अधिकाऱ्याच्या मान्यतेनंतर ती दिली जाईल. सरकारने असे स्पष्ट केले आहे की दोन्ही प्रकरणामध्ये अंतिम अधिकार संबंधित अधिकाऱ्याला असेल. सर्व मंत्रालय आणि विभागांना सूचना. सरकारने सर्व मंत्रालय आणि विभागांना गोंधळ टाळण्यासाठी या तरतुदीबाबत प्रत्येक कर्मचाऱ्यांना पोहोचवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांनी हे समजून घेणे आवश्यक आहे की 10 वर्षे सेवा पूर्ण करण्यापूर्वी आणि नंतर मिळणाऱ्या फायद्यांचे लक्षणीय फरक आहे. 10 वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीचा लाभ समजून घेण्यासाठी पेन्शन अधिकाऱ्यांनी आगाऊ सल्ला घेण्यास पेन्शन अधिकाऱ्यांचा आगाऊ सल्ला घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आणि त्यामुळे सरकारचे म्हणणे असे आहे की या अपडेटमुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक नियोजन आणि निवृत्ती नंतरच्या सुरक्षा चांगल्या प्रकारे जे समजण्यास मदत होईल आणि त्यामुळे या स्पष्टतेमुळे कर्मचाऱ्यांच्या सक्तीच्या निवृत्तीच्या बाबतीत पेन्शन आणि ग्रॅज्युएटी बाबत गैरसमज होणार नाही याची खात्री होते. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.